मित्रांनो, माझं नाव सायली आहे. माझ्या या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मी मुंबईसारख्या ठिकाणी एका ऑफिसमध्ये काम करायचे. पगार पण भरपूर होता, त्यामुळे मी नेहमी तिथे कामाला असायचे. ऑफिस कामामुळे मला सतत इकडून तिकडं जावं लागत असायचं. एक दिवशी मी एका कंपनीच्या कामासाठी गोव्याला गेले होते. तिकडे 4-5 दिवस राहणार होते आणि वेळ पण होता. मी आणि माझी एक मैत्रीण होती, आम्ही दोघी तिथे काही दिवसांसाठी गेलो होतो. एक दिवशी असंच समुद्राच्या कडेला बीचवर आम्ही फिरायला गेलो. त्यावेळेस मैत्रीण म्हटली, आलोय तर चल इथे समुद्राच्या पाण्यामध्ये आनंद घेऊया. तिथे गेलो असताना एका परदेशी तरुण होता. मला खूपच पाहायचा. दिसायला खूपच तो राकट होता आणि मला पाहून तो सारखा माझ्याकडे पाहायचा. मी भिजल्यामुळे माझे उठाव दिसणारे ते निहाळत होता. मग काय, माझ्याशी त्याने ओळख केली आणि मग रात्री आम्ही एकाच हॉटेलमध्ये थांबलो होतो. ज्यावेळेस रात्र झाली त्यावेळेस त्याने मला त्याच्या रूममध्ये बोलवलं. पण ज्यावेळेस मी त्याच्या रूममध्ये गेले, माझ्यासोबत नक्की काय घडलं रात्रभर बाई गं, त्याने माझ्यासोबत नक्की काय केलं, ती सगळी कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करून घ्या. चला तर मग मित्रांनो, कथेला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, माझं नाव सायली. मी अगदी 30मधली झाले तरी मी लग्न केलं नव्हतं. माझे आईवडील शहरात राहणारे आणि सुशिक्षित घरातल्यातले. खूपच मी संस्कारात वाढले होते. पण मी माझं शिक्षण झाल्यानंतर मी बाहेर घरातून पडायचं ठरवलं आणि घरच्यांपासून लांब मी एका ठिकाणी राहू लागले. मुंबईसारख्या एका चांगल्या आणि पॉश एरियामध्ये राहायचे. त्यामुळे मी अगदी खुल्या विचारांची होते. आयुष्यात जे काही करायचं तर मन मोकळेपणाने आणि बिनधास्त करायचं असे माझे विचार होते. त्यामुळे मी कोणाला घाबरत नव्हते. इथे शहरात असल्यावर मनासारखे मी कपडे घालायचे आणि वावरायचे. मी दिसायला देखणी आणि तरुण होते, पण शरीराने थोडीशीच जाड होते, एवढी पण नव्हते. मात्र माझ्यामध्ये जसं जसं माझं वय होत जात होतं तसं तसं वेगळे बदल होत होते. माझ्यामध्ये असलेली तरुण्य आणि सौंदर्य जास्तच उठून दिसू लागलं होतं. मला पगार पण जेमतेम चांगला होता आणि माझा घर खर्च पण मी स्वतःच अगदी भागवत असायचे. घरापासून वेगळे राहायचे. तसे घरचे माझे खूप सुशिक्षित आणि चांगल्या विचारांचे असल्यामुळे ते माझ्या मनासारखं वागून देत असायचे.
ऑफिसमध्ये जरी मी गेले तरी सगळ्यांच्या नजरा माझ्याकडे असायच्या. सगळे नुसते मॅडम मॅडम म्हणून माझ्याकडेच येत असायचे. मात्र मी कधी कोणाला भाव द्यायचे नाही. तसा माझा कोणी बॉयफ्रेंड नव्हता. मात्र माझी खूप इच्छा व्हायची, पण तसा कोणी जोडीदार भेटत नव्हता. एक दिवशी ऑफिसच्या कामानिमित्त मला गोव्यासाठी जायचं होतं. माझ्या जोडीला माझी एक सहकारी मैत्रीण पण होती, जी माझ्या ऑफिसमध्येच काम करायची. आम्ही दोघी अगदी खूपच एकमेकींच्या क्लोज मैत्रिणी होतो. एकमेकींना नेहमी काही ना काही शेअर करत असायचो. तशी माझ्यापेक्षा ती खूपच हुशार होती. तसे तिचे एक दोन ऑफिसमधले मित्र पण होती, ज्यांच्यासोबत ती आनंद घ्यायची. मात्र मला नको वाटायचं. एक दिवशी झालं असं, आम्ही गोव्याला गेलो होतो. त्या दिवशी खूपच उशीर आम्ही दोघीजणी आलो होतो. येताना चांगल्या आठवडाभराचा प्लॅन केला होता. इथे 2 ते 3च दिवसाचं महत्त्वाचं काम होतं, पण आम्ही जरा जास्त दिवस थांबायचं ठरवलं. इथे आलोय तर थोडे दिवस फिरूया आणि नंतर काहीसं कामावरती जाऊया म्हणून 8 दिवसांची आम्ही सुट्टी घेतली होती. 8 दिवसाची लीव असल्यामुळे अगदी मनसोक्त राहायचं असा आमचा आज प्लॅन होता. पहिल्या दिवशी आम्ही एका हॉटेलमध्ये थांबलो होतो. तिथे 2च दिवस आम्ही थांबणार होतो. दुसरा दिवस कामात असल्यामुळे सकाळी लवकर उठून आम्ही ऑफिस कामासाठी गेलो होतो. दिवसभर कंटाळा आला आणि त्यावेळेस मात्र संध्याकाळी खूप उशिरा आम्ही त्या हॉटेलच्या रूमवरती आलो. जेवणासाठी डिनरला आम्ही हॉटेलमध्येच जेवणाची पण सोय होती, तिथे गेलो होतो. मात्र तिथे जास्त करून परदेशी लोक खूप होती. ते हॉटेल खूपच पॉश एरियात होतं, त्यामुळे बाहेरच्या देशातील लोकं पण तिथे आली होती. आम्ही दोघीजणी तिथे, त्यामुळे शॉर्टकटमध्ये आम्ही दोघीजणी होतो. काहींचं लक्ष आमच्यावर जात होतं, मात्र आम्ही अगदीच आमच्याच नादामध्ये होतो. तो दिवस गेला, दुसरा पण कामानिमित्त दिवस गेला आणि तिसऱ्या दिवशी आम्हा दोघींचं ठरलं, उद्या लवकर सकाळी बीचवरती जायचं आणि फोटो वगैरे घ्यायचे. त्यावेळेस मग ती पण लगेच तयार झाली. दुसरा दिवस खूपच आनंदित गेला आणि दुपारी पण आम्ही इतर थोडाफार आनंद घेतला. संध्याकाळच्या वेळेस सनसेटचा पॉईंट घेण्यासाठी आम्ही बीचवर गेलो होतो. त्या दिवशी मात्र आम्हा दोघींचं ठरवलं की बीचवर गेल्यानंतर पाण्यात उतरायचं आणि समुद्राच्या पाण्यात आंघोळ करायची. ती पण लगेच तयार झाली आणि आम्ही संध्याकाळी 6 वाजता बीचवर पोहोचलो. खूपच एन्जॉय करत होतो. मी पाण्यामध्ये उतरले होते. माझा तो वन पीस होता, सगळा भिजला होता. मी पण अगदी ओली चिंब झाले होते. पण त्याच वेळेस एक तिथून तरुण जात होता, त्याची नजर माझ्याकडे गेली. तो तर आपल्या इकडचा नव्हता आणि तो परदेशातला होता.
बाई गं, खूपच बॉडी बिल्डर, जणू काही जिम बिल्डर असं पिळदार त्याचे शरीर, रंगाने खूपच काळा होता. मात्र मी सुरुवातीला जास्त लक्ष दिलं नाही. मात्र एकदा दोनदा तो पाहत होता. मी पण मग त्याच्याकडे पाहू लागले. मैत्रीण म्हटली, तो का गं तुझ्याकडे बघतोय? मी म्हटलं, काय माहीत. त्यावेळेस मी पण त्याच्याकडे पाहू लागले तर तो माझ्याजवळ आला आणि हॅलो हाय केलं. मी पण त्याला बोलू लागले. तो इंग्लिशमध्ये सगळा बोलत होता. मग कुठून काय अशी थोडीफार ओळख झाली. मैत्रीण म्हटली की की तुझ्याकडे जास्त पाहतोय. तो मैत्रिणीपेक्षा मला जास्त निहाळत होता. त्यावेळेस तो त्याच्या भाषेमध्ये काहीतरी त्याच्या मित्राला म्हटला. त्यावेळेस दोघेजणं एकमेकाकडे बघून हसू लागले. मी जास्त लक्ष दिलं नाही. त्यांनी माझ्यासोबत फोटो काढायला विनंती केली. मग मी पण म्हटलं मैत्रिणीला, काढ याच्यासोबत. तो खूपच अगदी काळा होता आणि तो माझ्या शेजारी उभा राहिला आणि फोटो काढू लागला. मात्र आम्ही दोघीजणी फोटो काढत असताना मला खूपच लाज वाटत होती. मी त्याच्यासमोर काहीसुद्धा नव्हते. तो अगदी पिळदार आणि भरदार, अगदी रांगडा मर्द म्हणतात ना तसाच होता. त्यावेळेस तो माझ्याजवळ आला आणि आम्ही काही वेळ तिथे घालवलं. नंतर आम्ही म्हटलं की आम्ही जातो. मात्र तो खूप वेळ मला पाहत होता. त्याला मी आवडले होते की काय माहीत नाही. मात्र त्याच्या मनात काय आहे त्या भावना सरळ त्याच्या नजरेवरून मला समजत होत्या. त्याच्या चेहऱ्याचे हावभाव सांगत होते की त्याच्या मनात नक्की माझ्यामध्ये काय आहे ते. आम्ही दोघी आलो होतो, खूपच दमलो होतो. मी नुकतंच डोकं कोरडं केलं आणि भूक पण खूप लागले होते. आता संध्याकाळची 6:30 ते 7:45 झाले होते. आम्ही लगेच डिनरसाठी गेलो. दोघींना भरपूर भूक लागली होती, त्यामुळे आम्ही आधी जेवणावर आस्वाद घेतला. जेवण करतच असताना तो तरुण पुन्हा मला दिसला आणि मी त्याला बोलवलं, जेवणासाठी विचारलं. त्यावेळेस तो म्हटला की मी एवढ्या लवकर नाही जेवत, थोड्या उशिराने. मग काय, आम्ही बोलत होतो. त्यावेळेस मैत्रीण म्हटली की अजून पण त्याची नजर तुझ्याकडेच आहे. त्याने मला हाय केलं आणि रात्रीचा काय प्लॅन आहे असं विचारलं. मी म्हटलं काही नाही. तो म्हटला की माझ्यासोबत डेटवर येणार का? मी इथे काही दिवसासाठी आहे. तो त्याच्या भाषेमध्ये बोलत होता. मी म्हटलं की म्हणजे? त्यावेळेस मैत्रीण म्हटली, अगं त्याच्यासोबत डेटला म्हणजे रात्रभर त्याच्यासोबत आनंद घ्यायला. मी बाई गं आश्चर्यचकित झाले होते. मैत्रीण म्हटली, अगं घे संधी, कारण की असा आनंद पुन्हा नाही मिळणार. मी म्हटलं नको बाई गं, मला हा काय करेल सांगता येत नाही. अगं त्यावेळेस ती म्हटली, अगं घे ना आनंद, त्याच्यात काय आहे. मी जर तुझ्या जागी असती, त्याने मला विचारलं असतं तर मी लगेच होकार दिला असता आणि रात्रभर आनंद घेतला असता. त्यावेळेस मी म्हटलं, अगं तुझं वेगळं आहे, तुझे एक दोन तर बॉयफ्रेंड झाले असतील, तुला ह्याच्यातला चांगलाच अनुभव आहे, पण माझं काय? त्यावेळेस ती म्हटली, मग तर तुला खूपच आनंद मिळेल, तुझी इच्छाच पूर्ण होईल आणि इथे कोण आहे पाहायला? असाही तो परदेशातला आहे. चांगलंच भरपूर सुख देईल तुला, कारण की ह्याला पण तेच पाहिजे, लगेच दिसतंय. त्यावेळेस त्याचा पण एक मित्र होता. मैत्रीण त्याला बोलू लागली. तिचं आणि त्याचं फिक्स झालं होतं. मग काय, तिने मला विनंती केली आणि म्हटली की बघ, माझं तर झालं आहे फिक्स, तुझंच ठरव. आम्ही सगळे एकाच हॉटेलमध्ये होतो. त्यावेळेस त्यांनी रूम नंबरसुद्धा सांगितले. मैत्रीण म्हटली की आपल्या रूममध्ये मी त्याला घेऊन जाईल त्याच्या मित्राला आणि त्याच्या रूममध्ये तू जा. मग काय, आमचं ठरलं आणि होकार दिला. आम्ही जेवण वगैरे चांगलं केलं. संध्याकाळी थोडंसं आम्ही बाहेर फिरायला गेलो होतो. पहिल्यांदाच मी त्याच्या एवढी जवळ आले होते, त्याच्या मिठीमध्ये. मात्र खरंच त्याचा स्वभाव फक्त मनामध्ये तेच नव्हतं, तर खूप चांगला व्यक्ती तो मला वाटला होता. संध्याकाळचे 10 वाजले असतील. आम्ही बाहेरच थोडा एन्जॉय केला आणि थोडीशी ड्रिंकसुद्धा घेतली होती. नंतर आम्ही आमच्या रूममध्ये जायचं ठरवलं. तो मला रूममध्ये घेऊन आला आणि फ्रेश होण्यासाठी गेला. मी मात्र त्याची वाट पाहत बेडवरती बसले होते. नक्की काय होणार? धाकधूक लागली होती. मात्र मला पण तेच पाहिजे होतं. मला पण कधीतरी असा अनुभव घ्यायचाच होता. मी मात्र बेडवरती त्याची वाट पाहत होते. मी त्याला पाहून खूप लाजले. नंतर थोड्या वेळाने ज्यावेळेस तो आला, मी आश्चर्यचकित झाले. बाई गं, त्यांनी शर्ट वगैरे काढला होता. त्याच्यामधून त्याचं पिळदार आणि अगदी नजर लागण्यासारखं सौंदर्य मला दिसलं. आजपर्यंत असंच कधीच मी कोणाला पाहिलं नव्हतं. तेच तारुण्य माझ्या डोळ्यासमोर होतं. पाहून मी अगदी गालातच हसले आणि खूपच लाजले. बाई गं, हा तर वाटतोय त्याच्यापेक्षा पण खूपच देखणा आणि तरुण आहे. मी पाहून आश्चर्यचकित झाले, वेडीपिशी झाले. पण तो माझ्याकडे पाहून हसत होता. म्हटला की आज पहिल्यांदाच मी असं कोणातरी व्यक्तीसोबत असं करतोय. मी म्हटलं माझं पण तसंच आहे. तो येऊन माझ्या शेजारी बसला आणि मग काय, वेड्यासारखे ओठांवर ओठ टेकले. त्याचे ओठ तर खूपच बाई गं राकट होते. मात्र सुरुवातीला मला खूपच लाज वाटत होती. हळूहळू मला पण आनंद मिळू लागला आणि मला हे समजू लागलं की आता लाजून काहीसुद्धा होणार नाही, कारण की जेवढं आपण मन मोकळेपणाने ह्या गोष्टीचा आनंद घेऊ तेवढं जास्त सुख मला मिळणार आहे. मग मी पण त्याला साथ देऊ लागले. त्यावेळेस मी म्हटलं की आता तू जाणार, मग नंतर कधी येणार? त्यावेळेस तो म्हटला की 2-3 दिवस आहे मी इथे, नंतर मी जाईन. खरंच तुमच्या इकडे खूपच चांगलं वाटलं मला. मी म्हटलं की मला पण. त्यावेळेस तो म्हटला की 2-3 दिवस तू पण थांब इथे, म्हणजे आपण फुल रात्र आणि दिवस आनंद घेऊया. मी मात्र आश्चर्यचकित झाले आणि म्हटलं की अजून तर सुरुवात पण नाही केली, तोपर्यंत हा 2-3 दिवस आनंद घ्यायचा म्हणतोय.
आताच असं आहे तर नंतर तर माझी काय अवस्था करून ठेवेल हे. पण मी जास्त विचार नाही केला. हळूहळू मी पण त्याला साथ देत होते. इतक्या दिवस मात्र मी स्वतःला खूपच जपून ठेवलं होतं. स्वतःला कधीच कोणाला अगदीच स्पर्शसुद्धा करून दिला नव्हता. मात्र ह्याच्यासाठी मी एवढी का वेडीपिशी झाले होते तेच मला समजत नव्हतं. तो तर परदेशाचा होता, काही दिवस सोबत राहील आणि नंतर निघून जाईल. मात्र माझं कसं व्हायचं नंतर ह्याच विचार मी करत होते, कारण की एवढं सुख देणारं मला कोणी भेटलंच नव्हतं. तो मला प्रेम करू लागला आणि वेड्यासारखा आनंद देऊ लागला. हळूहळू मी पण त्याला साथ देतच होते. पण नंतर जे घडलं ते पाहून मी आश्चर्यचकित झाले. बाई गं, मी आजपर्यंत कधीच पाहिलं नव्हतं ते मला दिसलं आणि मी अवाकच झाले. मी म्हटलं की नको, मला खूपच त्रास सहन करावा लागेल. तो म्हटला की तू नको काळजी करू, हळूहळू तुला पण आनंद वाटेल. मग काय, मी मग अगदी शांत राहिले. मला खूप त्रास झाला, मात्र नंतर जे सुख मिळू लागलं त्याच्यासाठी मी वेडीपिसी झाले. एकमेकांच्या मिठीमध्ये घट्ट होते. तो काही थांबायला तयारच नव्हता. सुंदर क्षणाचे चांगलाच तो परदेशी पाहुणा सुंदर क्षणाचा अनुभव मला देत होता आणि चांगलाच मी पण त्याचा पाहुणचार करत होते. त्या दिवशी बाई गं, रात्रभर त्याने 5 ते 6 वेळा अगदी शांत केलं मला आणि सुख दिलं. सकाळी मात्र अवस्था वेगळी होती. ज्यावेळेस मी मैत्रिणीकडे गेले ती मात्र पूर्ण अजून पण मूडमध्ये होती आणि म्हटली की बाई गं, काय सांगू रात्रीचे किस्से, खूपच चांगला अनुभव दिला ह्याने. मी म्हटलं की होय का, माझी तर अवस्था बघते ना, मला खूपच आळस आला होता. मी म्हटलं मी रूममध्येच आराम करेन. त्या दिवशी फ्रेश झाले आणि रूममध्ये आराम केला. त्यावेळेस त्यांनी जेवण पण रूममध्येच मला आणून दिलं आणि 2-3 दिवस चांगलीच माझी सेवा केली आणि मला सुंदर क्षणाचे अनुभव देऊन चांगलाच आनंद घेतला. आम्ही 2-3 दिवस हेच केलं रूममध्ये. ती ट्रीप माझ्या कायमच आणि आयुष्यभरच लक्षामध्ये राहिली की नंतर तसा अनुभव कधी मला घडलाच नाही. मात्र कधी पुन्हा तो येतोय आणि कधी माझी भेट होती असंच मला झालं आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही कथा ते नक्की कळवा आणि हो, नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला जराही विसरू नका.